बोरीत सकल मराठा समाजाचा एल्गार, 100% बंदला प्रतिसाद. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथे सकल मराठा समाजाच्या वतीने पुकारण्यात आलेल्या बंदला व्यापाऱ्यांनी 100% प्रतिसाद दिला. बंदच्या पार्श्वभूमीवर बोरी पोलीस ठाण्याच्या वतीने सुरक्षेसाठी कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मराठा समाजाच्या वतीने स्वर्गीय संतोष देशमुख प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे व संबंधित पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना सह आरोपी करावे, तसेच परभणी जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा विटंबना प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करावी, या मागण्यांसाठी बोरी बंदचे आवाहन करण्यात आले होते. सकल मराठा समाजाच्या शिष्टमंडळाने सहाय्यक पोलीस निरीक्षक मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन सुपूर्द केले. या निवेदनात संतोष देशमुख प्रकरणात कठोर कारवाईची मागणी करत परभणी तालुक्यातील पेडगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या विटंबनेच्या घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. बोरी परिसरातील मराठा समाज बांधवांच्या उपस्थितीत शांततापूर्ण बंद पार पडला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Bureau report, Maharashtra Darpan 24.